त्यानंतर बियाणे जे आहे, बेणे म्हणजे आपण यामध्ये बेणे म्हणतो, तर अद्रक बियाणं हे आपल्याला स्वतःच्या शेतातील असलं तरी चालतं, परंतु जे शेत निरोगी म्हणजे ज्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग किंवा इतर कीड आलेलं नव्हतं मागच्या वर्षी, मागील हंगामात, त्या ठिकाणचं बियाणं घेणं गरजेचं आहे आपल्याला. शक्यतो कंद हे 9 ते 10 महिन्याचे म्हणजे 10 महिन्याची अद्रक झाली असेल 9 ते 10 महिने तेव्हा काढणं गरजेचं आहे आणि रोगमुक्त असावे. जातीची निवड ही भागानुसार केली जाते. काही भागामध्ये औरंगाबादी म्हटलं जातं, काही भागामध्ये माहीम, तसेच कालिकत, कोचीन, मारण अशा वेगवेगळ्या जाती घेतल्या जातात. काही बाहेरून देशामध्ये आपल्या बाहेरच्या देशाच्या काही जाती आहेत, त्यामध्ये रिओ डी जानेरो, चायना आणि जमेका, तसेच संशोधित जे आहे तर वरद आणि रिजाता या वेगवेगळ्या जाती आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये लागवड केल्या जातात. काही लोकल जातीसुद्धा वेगवेगळ्या भागामध्ये लोकल नावाने ओळखल्या जातात, त्यांचीसुद्धा लागवड केली जाते.